नमस्ते फ्रेंड्स, मी सौरभ जैन, संचालक Om classes Sakri. आज 11 मे दिनविशेषबद्दल बोलत असताना आज परत आपण इंग्रजांबद्दल बोलूया. जसं काही इंग्रज हे माझे फेवरेटच झालेत आणि मग फेवरेट नाही बोलता येणार, मला इंग्रज आवडत नाही खरं सांगायला गेलं तर. तर 1857चा उठाव कसा झाला आणि 1857 पण कुठल्या दिवशी, तर 11 मे 1857ला दिल्लीवर भारतीयांनी काबीजसुद्धा केले होते. पण नेमके अपयश का आले आणि नेमकं काय कारण होते की 1857चा उठाव एक काय म्हणतात इतकं मोठं आंदोलन असल्यावरही तो कसा दाबला गेला त्याबद्दल आपण बोलूया. ब्रिटिश इंडिया कंपनी भारतात 1599ला बिझनेस करण्याच्या हेतूने आली आणि आल्यानंतर त्यांनी धीरे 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 करत भारतीयांवर कब्जा मिळवला. जसे की वेगवेगळे 1757मध्ये प्लासीचं किंवा 1764मध्ये बक्सरचं युद्ध लढलं आणि धीरे धीरे जसं मी सांगतोय तसे त्यांनी भारतावर पूर्णपणे कब्जा केला आहे. आणि ही गोष्ट भारतीयांच्या लक्षात आली की आता आपण पूर्णपणे गुलाम झालोय. मग 1857चा जो बंड आहे त्याला वेगवेगळे नाव दिले गेले. इंग्रजांनी त्याला सिपाही बंड किंवा 1857चे विद्रोह किंवा भारतीय बंड आणि सावरकरांनी त्याला पहिले स्वातंत्र्य युद्ध असे म्हटले. हे सर्व होत असताना नेमके पाच कारणांबद्दल आपण बोलूया. तर ते पाच कारण वेगळे वेगळे असे होते. पहिलं राजकीय कारण म्हणूया, नंतर सामाजिक कारण, तिसरं धार्मिक, चौथं आर्थिक कारण आणि पाचवं लष्करी कारण. या पाचच्या पाच कारणांबद्दल आपण बोलूया आणि नेमके कशा कशा घटना घडल्या याबद्दल बोलूया. कृपया करून बरेचसे लोक शेवटपर्यंत व्हिडिओ बघत नाही, तर पाचही कारण खूप महत्त्वाचे आहेत आणि आपल्याला फक्त पाचवं आणि पाचवं म्हणजे जे लष्करी कारण आहे तेच प्रत्येक व्हिडिओमध्ये भेटेल, पण बाकीचे कारण काय होते याबद्दल आपण नेमकं कधीही जाणून घेत नाही. तर आपण सर्व कारणांबद्दल जाणून घेऊया. तर <clears throat> पहिलं राजकीय कारण. राजकीय कारण असे होते की मोठ्या संख्येने भारतीय राज्यकर्ते हे इंग्रजांसोबत जाऊन म्हणजे ते सोबतच काम करत होते आणि कर योजनेत त्यांना लाभ होत असे, म्हणून त्यांना काही इंग्रज राज्य करतात किंवा ते त्यांना त्या गोष्टीचं भान नव्हता कदाचित. पण म्हणतात ना, स्वतःवर जेव्हा बितते तेव्हा कळतं. तर मग काय झालं की इंग्रजांनी एक कायदा आणला की जर तुम्ही एखादी पुत्र दत्तक घेतलं असेल तर पुत्र दत्तक घेतलं असेल आणि त्यानंतर जर का तुम्ही तुमचा कोणी वारीस नसेल तर इंग्रजांनी कायदा आणला की तो वारीस नसेल तर आम्ही तिथं राज्य करतोय असं आम्ही तिथं डिक्लेअर करणार. तर त्याला एक डॉक्ट्री ऑफ लॅप्स म्हणून लॉर्ड डलहोजी यांनी तो कायदा आणला आणि त्यानंतर तो 1848 पासून 1856 पर्यंत तो कायदा होता. आपण झाशीची राणी लक्ष्मीबाई यांना व्यवस्थितपणे ओळखतो. हे त्याचंच एक उदाहरण आहे की ज्यामुळे त्यांनी युद्ध लढले होते. म्हणजे त्यांचा मुलगा जो दत्तक घेतलेला होता त्याला त्यांनी शेवटी गादीवर बसूही दिले नाही. सातारा आणि नागपूर हे सुद्धा इंग्रजांनी तसेच काबीज केले की व्यवसाय करता करता सातारा आणि <clears throat> नागपूरचे जे दत्तक किंवा दत्तक पुत्र होते त्यांना त्यांनी गादीवर बसू दिले नाही.
आता दुसरं कारण म्हणजे सामाजिक आणि धार्मिक, हे दोघं एकसाथ सांगतो मी तुम्हाला. भारतात झपाट्याने पसरत असलेली पाश्चात्य संस्कृती जी सामाजिक आणि धार्मिक धोरण दोघांसाठी म्हणजे भारतीयांना काय होती तर ते टुचणारी होती की भारतीय संस्कृती सोडून, भारतीय अभ्यासक्रम सोडून, मी शिक्षक आहे तर भारतीय अभ्यासक्रम सोडून त्यांनी स्वतःचं इंग्रजांचं जे शिक्षण आहे ते लादणं स्टार्ट केलंय. मग 1850मध्ये कायदा असा आणला जो परत तसाच होता की जर ख्रिश्चन तुम्ही धर्म स्वीकारलं तर तुमच्या जे वारसा आहे म्हणजे वडिलोपार्जित जो तुमची जी पण प्रॉपर्टी आहे ती तुम्हाला लगेच भेटेल. आणि हे लोकांना कुठंतरी कळून चुकलं की आता हे इंग्रज आपल्यावर पूर्णपणे दबावतंत्र अपनवत आहेत आणि आपण कुठंतरी हिंदू मुस्लिम हे सोडून आपण ख्रिश्चन तर नाही होणार, ही भीती भारतीयांच्या मनात ह्या आधी नव्हती पण तेव्हा येऊ लागली. मग पुढचं कारण म्हणजे चौथं कारण आर्थिक कारण. इंग्रजांची मनमानी इतकी वाढली होती की मनाला पटेल तसे कायदे. आपण काल जाणता राजा किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल बोललो की जनतेने कर कसं भरावं ही सर्वात सुंदर प्रणाली त्यांच्या राज्यात होती. पण मग लगेच इथं काय झालं की आर्थिक कारण जे आले तर ते आर्थिक कारण म्हणजे इंग्रजांना आवडेल जसे पटेल तसे त्यांनी काय केले तर तिथं कर लावायला स्टार्ट केलं. आणि त्याच्या मागे पण तेच हेतू होतं, जसं की वारसा त्यांनी घेतलाय बरोबर, तसं इथं पण तेच सेम थिंग केली की कर लादायचे, कर लादल्यानंतर भरले नाही गेले तर त्या शिपायांना तिथं पाठवायचं, आपलेच लोक आपलेच शिपाई, आणि ते आपल्या लोकांना मारायचे. आणि त्यानंतर ती कर नाही भरलं गेलं म्हणून जमीन हे इंग्रजांकडे चालली जायची. तर हे बघत असताना शिपाई बऱ्यापैकी एक नाराज वर्ग तयार होत होता. आणि अजून एक मुद्दा आर्थिकमध्ये की ब्रिटिश उत्पादन जे काही युरोपमध्ये ब्रिटिश उत्पादन झालेलं आहे ते भारतीयांना विकत घेणे भाग होते आणि हे जबरदस्ती होत होती. आणि आपल्या भारताच्या जी जुन्या परंपरा होत्या, चलचरखा किंवा आपण हाताने जे काही आपले वस्तू बनवायचो त्या वस्तूंची डिमांड सुद्धा ते कमी करत होते. आणि मग सर्वात महत्त्वाचं कारण लष्करी कारण, जे सर्वे सांगतात ते लष्करी कारण म्हणजे काय, तर 87% भारतीय शिपाई हे त्यांच्या सेनेत होते, 13% इंग्रज होते. पण तरी जी दुय्यम दर्जा किंवा आपण म्हणूया की कमी दर्जा हा भारतीय सैनिकांना होता. त्यानंतर पगार ही कमी दिला जायचा. त्यानंतर अजून काही कमी होती तर घरापासून दूर नोकरी करावी लागेल आणि समुद्रपलीकडे जर म्हणजे एक कायदा लॉर्ड कर्निंग यांनी 1856 जेव्हा आणलाय तर त्या गव्हर्नरने कायदा आणल्यानंतर समुद्र ओलांडून आपल्या स्वतःच्या घराला सोडून आणि ब्रिटिश सत्तेत जाऊन आपल्याला सेवा किंवा चाकरी किंवा आपण नोकरी असे म्हणूया ती करायला लावायची.
हे सर्व पूर्णपणे शिपाई काय करत होते, सहन करत होते. पण हे सर्व त्यांना ठाऊक होते की कुठेतरी चुकीचं होतंय सर्व काही. आणि मग एक मुद्दा आला, तो म्हणजे ग्रीस लावलेले किंवा ग्रीस लावलेले काडतूस आले आणि त्या काडतूसला मांस लावला गेला होता. असं म्हटलं जातं की ते जे मांस आहे ते पवित्र मानणारे आपण हिंदू लोक मानणारे गाय किंवा डुक्कर याच्यापासून, जे मुस्लिम लोकांना चालत नाही त्याच्यापासून बनवली गेली होती. असं तिथं एक लोकांना माहीत पडलं, कोणी अफवा म्हणतं किंवा त्यांनी केलंय तसं. का केलंय असं मी म्हणेल, कारण त्यांनी ते जे चामडी होतं, ते जे तो जो चामडा होता तो नंतर लॉर्ड कर्निंग यांनी 1858ला म्हणजे काय जेव्हा हा उठाव झाला त्यानंतर ते त्यांनी चामडा ते परत काढलं होतं. तर आता ते त्यांचं बाब त्यांना माहिती, पण उठावाचा हाच एक महत्त्वाचा कारण होता. आणि जेव्हा मंगल पांडे यांनी नाकारलं आणि दोन इंग्रजांना त्यांनी ठार मारलं. ठार मारल्यानंतर इंग्रजांना कळलं की आता आपण कुठंतरी नमतोय किंवा आपण कमी पडतोय, म्हणून त्यांनी 8 एप्रिल 1857ला शहीद मंगल पांडे यांना फाशीची सजा दिली. आणि तिथूनच ते बंड पुकारलं गेलं की हा आपला एक बराकपूरमधला मंगल पांडे जो देशासाठी प्राण गमावतोय. आणि तिथून ते बंड स्टार्ट झाल्यानंतर 9 मे रोजी 85 सैनिकांनी ते कारतूस वापरायला किंवा सैनिकी रायफल वापरायला नकार दिला. नकार दिल्यानंतर अजून एक परत एक असं झालं की त्यांना 10 वर्षाची शिक्षा झाली. आणि हे अति होत आहे असं पसरून 11 मे रोजी किंवा 10-11 मे रोजी जे बंड झाले त्याच्यात दिल्लीला स्वारी करून आणि लोकांनी म्हणजे शिपाई लोकांनी काबीज सुद्धा केलं. त्याची थोडीशी हिस्ट्री पण आहे. तर हे बंड कानपूर, लखनौ, बरेली, दिल्ली, झाशी, ग्वालियर आणि बिहारमधील आरा इथे पेटले. आणि हे सर्व होत असताना मग नेमके विषय असा आहे की दिल्ली काबीज केल्यानंतर सुद्धा मी काय विचारतोय की दिल्ली काबीज केल्यानंतर सुद्धा हे जे बंड आहे हे अयशस्वी का म्हटलं जातं, तर त्याचे आपण काही मुद्दे लक्षात घेऊया. हा उठाव अयशस्वी का झाला, तर आपण आता हा जो चार्ट बघतोय की दिल्ली, लखनौ, कानपूर इथं कोणी बंड पुकारलं आणि काय काय झालं याचा आपण स्क्रीनशॉट काढू शकता. आणि उठाव अयशस्वी होण्याचे कारण जे आहेत, तर पहिलं कारण म्हणजे मर्यादित उठाव, सर्वांनी साथ दिली नाही. म्हणजे कसं की हैदराबाद, म्हैसूर, त्रावणकोर, काश्मीर आणि राजपूत यांनी साथ दिली नाही, ह्या बंडात अजिबात साथ दिली नाही. आणि दक्षिणमध्ये पण बऱ्याचशा राज्यांनी तिथं साथ दिलेली नाही. त्यात प्रभावी नेतृत्व नव्हतं की कोणीतरी लीड करत आहे, ते लीडसुद्धा तिथं नव्हतं. मर्यादित संसाधने, इंग्रजांकडे भरपूर काही संसाधन होते, आपल्याकडे नव्हते. आणि मध्यम वर्ग तो सहभागी झाला नव्हता. पण नेमकं काय झालं ह्या विद्रोहानंतर, तर 1857 पर्यंत म्हणजे जे ब्रिटिश इंडिया कंपनी जी काम करत होती <clears throat> त्याच्या जागेवर ब्रिटिश राजवट आली आणि पूर्णपणे ब्रिटिश राजवटीचे इथं भारतामध्ये जे पण काही नियम आहेत ते लागू झाले आणि त्याची घोषणा अलाहाबाद येथील दरबारात लॉर्ड कॅनिंग यांनी केली नोव्हेंबर 1858मध्ये. त्यानंतर धार्मिक सहिष्णुता, जो हा पूर्ण उठाव झाला होता हा धर्मयुद्ध म्हणूया की सर्वांच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्यात असं लोकांना वाटत होतं, म्हणून तो धार्मिक सहिष्णुता दुखावली जाणार नाही हे इंग्रजांनी एक वचन दिलं. आणि प्रशासकीय बदल, जे ईस्ट इंडिया कंपनी होती त्याचं कन्व्हर्जन आता कशात झालं होतं तर ब्रिटिश राज्यात झालं. आणि लष्करी पुनर्रचना, तर ब्रिटिश अधिकाऱ्यांचे भारतीय सैनिकांचे प्रमाण वाढले व पण शस्त्रागार इंग्रजांच्या हाती राहिला आणि बंगालच्या सैन्याचे वर्चस्व संपवण्यासाठी ही व्यवस्था करण्यात आली होती. मग शेवटचं म्हणजे निष्कर्ष. निष्कर्ष काय तर 1857चा उठाव ही भारतातील ब्रिटिश राजवटीच्या इतिहासातील एक अभूतपूर्व घटना होती, पण सर्वांनी साथ दिले नाही म्हणून कदाचित आपण तेव्हा स्वातंत्र्य मिळवू शकलो नाही, नाहीतर <clears throat> कदाचित आपण 1857लाच स्वातंत्र्य झालो असतो. तरी एकीचे बळ भरपूर आहेत, सर्वांनी आपण एक होऊया. जय हिंद, जय महाराष्ट्र.